जय जय रघुवीर समर्थ. आता आपण 57वा श्लोक घेऊ. जगी होई जे धन्य या राम नामे, क्रिया भक्ती उपासना नित्य नेमे, उदासीनता तत्वता सार आहे, सदा सर्वदा मोकळी वृत्ती राहे. आता त्यांनी काय म्हटलंय, जगी होई जे धन्य या रामनामे, म्हणजे सतत जो धन्य भक्त असतो तो भगवंताचं म्हणजे परमेश्वराचं सतत नाम घेत असतो आणि हाच त्याचा आदर्श असतो. त्याला सत्ता, संपत्ती, ऐश्वर, कीर्ती ही ह्या गोष्टीबद्दल त्याला आकर्षण नसतं. ही लक्षणे धन्य मानतात, पण ती कशी प्रपंचातील लोक धन्य मानतात. जो धन्य भक्त असतो त्याला या लक्षणांची किंमत काहीही वाटत नाही, याच्याकडे तो ढुंकूनही बघत नाही. मग तो काय करतो, तर त्याच्याकरता आता आपली मन आणि बुद्धी ही परमेश्वराकडे किंवा भगवंताकडे लावण्याकरता तो नित्यनेमाने भक्ती करतो. म्हणजे काय, उपासना म्हटलंय, उपासना नित्यनेमे. कुठलीही उपासना किंवा साधना जी आहे ती नित्यनेमाने केली पाहिजे, तरच भक्ती साध्य होते. म्हणून त्यांनी सांगितलंय की उपासना ही नित्यनेमाने करावी. समर्थ म्हणतायत की कशा प्रकारे, तर क्रिया भक्ती उपासना असा क्रम सांगितलेला आहे त्यांनी. म्हणजे क्रिया पहिले करायची, भक्ती पाहिजे आणि नित्यनेमाने उपासना म्हणजे जे तुम्हाला सांगितलेलं आहे ते नित्यनेमाने केलं पाहिजे. आता सगळीकडे कौशल्य हे लागतंच. तुम्हाला प्रपंचातही जर आपल्याला कीर्ती मिळवायची असेल तर कौशल्य लागतं, आणि परमार्थात सुद्धा कीर्ती मिळावी किंवा आपल्याला भगवंत प्राप्त व्हावा असं जर वाटत असेल तर कौशल्य हे प्रत्येक ठिकाणीच आवश्यक असतं आणि त्याच्यासाठी नित्यनेमानेच कुठलीही गोष्ट उपासना करायला हवी असते. काय आहे की ही जी उपासना आहे ह्याच्यामध्ये दोन प्रकारची क्रिया घडते. एक शरीराकडून घडते आणि एक मनाकडून घडणारी क्रिया असते. आता ध्यान, चिंतन, स्मरण ह्या मानसिक क्रिया आहेत मनाच्या, आणि श्रवण, पठण, पूजन आणि ह्या शारीरिक क्रिया आहेत. परंतु म्हणजेच त्याला म्हटलंय अंतरंग भक्ती आणि बहिरंग भक्ती. तर सांगितलंय की अंतरंग भक्ती ही जरी सोपी वाटली, म्हणजे स्मरण, चिंतन, ध्यान हे जरी सोपं वाटलं तरी सर्व संत म्हणतायत की ती भक्ती म्हणजे सुळावरची पोळी आहे, इतकी ती कठीण आहे. कारण असं की त्याच्यामध्ये तुम्हाला आपलं मन विचलित होऊ देता येत नाही. विचलित न होता ती क्रिया घडायला हवी. त्याच्याकरता मनाची एकाग्रता लागते, मनाची शांतता लागते, मनाची स्थिरता लागते आणि मन प्रसन्नही ठेवावं लागतं. तेव्हा ह्या गोष्टी आपण करू शकतो. पण काय आहे, ह्या गोष्टी मनावर लादता येत नाही. तुम्ही जर मनावर लादून ह्या गोष्टी करायच्या म्हटलं तर कधीच ते साध्य होणार नाही. पण कारण मन अठ्ठाळ आहे, आपण पाहिलंय मन वढाय वढाय जशी पिकातलं ढोरं म्हटलेलं आहे, तसं मन जितकं तुम्ही त्याला प्रेस कराल तेवढं ते मन आणखीन दूर भटकत असतं. तर त्याचा एक मनाचा चांगला गुण आहे आणि तो आपण मागे पाहिला होता की त्याला जिकडे वळवावं तिकडे ते वळतं. आणि म्हणून काय की समर्थांनी जसं म्हटलंय की प्रपंच करावा नेटका मग घ्यावे परमार्थ विवेका. म्हणजे करू द्या ना प्रपंच करायचा, पण तोही नेटका केला तर तो फिक्का होतो आणि मग तरी तुम्ही परमार्थाकडे वळा, असं समर्थ सांगतात. प्रपंच करू नका असे कुठलेही संत साधू संत सांगत नाहीत. फक्त प्रपंचाच्या आसक्तीत तुम्ही गुंतू नका. कर्तव्य दक्षता ही तुम्हाला प्रपंचातही लागते आणि परमार्थातही लागते. पण आपण काय करतो, प्रपंच करावा नेटका म्हटलं तर प्रपंचच करत बसतो, परमार्थाकडे वळतच नाही. तर त्याच्यामुळे असं करू नये, कारण प्रपंच हा काही परमार्थाला बाधक आहे अशातला भाग नाही, पण त्याच्यामध्ये प्रपंचात जी आसक्ती असते ती आसक्ती मात्र परमार्थाकडे जायला, आसक्ती म्हणा किंवा ममत्व म्हणा, हे परमार्थाकडे जाऊ देत नाही आणि त्याला ते बाधक ठरतं. आणि त्याच्यामुळे कौशल्य हे माणसाच्या अंगी असायलाच पाहिजे. कौशल्यामुळेच मनुष्य तिकडे वळू शकतो. कौशल्य असलं तर मग आपण निश्चित म्हणतो की नाही, मला इकडे नाही वळायचं, आसक्तीमध्ये राहायचं नाही. म्हणून समर्थ तिसऱ्या ओळीत सांगतायत की उदासीनता ही सार आहे. कारण काय, उदासीनता याचाच अर्थ आहे अलिप्तता, तटस्थता ही परमार्थाचं श्रेष्ठ साधन आहे. मनुष्य प्रपंचाविषयी जेवढा अनासक्त होईल तेवढी त्याची परमार्थाविषयी आसक्ती वाढत जाईल. आणि आसक्ती वाढली म्हणजेच ममता, इकडे परमार्थाची आसक्ती वाढली की हळूहळू ममता सुद्धा कमी होईल आणि ममता कमी झाली तर मन मोकळं होईल. आणि म्हणून त्यांनी सांगितलंय की असं मन हे जे साधन आहे ते साधन करताना आपल्याला भगवंत भेटावं असं वाटत असेल तर मन मोकळं राहिलं पाहिजे आणि म्हणजे त्या आपल्या मनावर ते ओझं राहत नाही किंवा त्याचं दडपण वाटत नाही. म्हणून कोणतंही म्हणजे आपण भगवंताकडे वळायचं म्हटल्यानंतर मनाचं दडपण कमी केलं पाहिजे, आसक्ती कमी करायला पाहिजे आणि उदासीन राहायला पाहिजे, म्हणजेच अनासक्त राहायला पाहिजे, अलिप्त राहायला पाहिजे. मनामध्ये कुठलेही संशय नको, निर्मम व्हायचं म्हणजे मन मोकळं होतं असं समर्थ सांगतायत. दुसरा श्लोक आपण बघू. नको वासना विषयी वृत्तिरूपे, पदार्थी जडे कामना पूर्व पापे, सदा राम निष्काम चिंतित जावा, मना कल्पना लेश तोही नसावा. पुन्हा इथे त्यांनी मनालाच केलेलं आहे की मना कल्पना लेश तोही नसावा, म्हणजे कुठलंही मनामध्ये विकल्प नसावा. काय सांगितलंय की माणसाला विषयाकडे मन त्याचं सातत्याने वळलेलं असतं, पण पहा की एक सारखं विषयामध्ये जरी मन रंगलं तरी ते इंद्रियांचंही सामर्थ्य त्याला लागतं. मग सारखं त्याच्यामध्ये मन रमतं का? नाही. कधी कधी इंद्रिय म्हणतात नाही, नाही आता मला झोप आली आहे म्हणून. म्हणजे काय की इंद्रियाच्या सामर्थ्याशिवाय आपण विषयाचा उपभोग सातत्याने घेऊ शकत नाही. त्याच्यासाठी त्यांनी सांगितलंय की विषयाकार वृत्तीचा आपण त्याग करायला पाहिजे. म्हणजे काय की कुठलंही भोगाची जी लालसा असते ती लालसा सोडावी, म्हणजे मग आपल्याला सुख वाटेल आणि तेच सुखाचं स्मरण होईल. त्यांनी सांगितलंय की त्याच्यामुळे हळूहळू तुमची विषयातनं मन काढायचं म्हणजे वृत्ती तदाकार होईल आणि वासना ज्या असतील त्या वासना सुद्धा हळूहळू कमी होत जातील. म्हणून त्यांनी वृत्तीचा त्याग करावा असं सांगितलेलं आहे. त्याच्यानंतर त्याच्यासाठी आता वृत्तीचा त्याग किंवा वासना येऊ द्यायच्या नाही मनात, याच्याकरता काय करावं, काहीतरी मनाला दुसरं लावल्याशिवाय मन त्याच्यातनं बाजूला होत नाही. त्याच्यासाठी त्यांनी सांगितलंय की निष्कामतेने रामाचं चिंतन करा. म्हणजे काय की आपण पूजा पाठ करतो ते करताना सदैव नामस्मरण करा आणि त्या पूजेमध्ये त्या देवांमध्ये सुद्धा माझा भगवंत आहे, माझा राम इथेच आहे असा विचार करून तीच कामना मनात ठेवून पूजा करा. नंतर उपासना ही नित्यनेमाने करा. पण उपासना करताना आता पुष्कळ वेळा करतात लोक उपासना, हो मी हे केलं की माझ्या मुलीचं लग्न झालं पाहिजे. अरे वासना का ठेवता? वासनेने तुम्ही म्हणजे नवसाय वासना मनात ठेवून जर तुम्ही काही उपासना करत असाल तर त्याचा फायदा भगवंताकडे जाण्याकरता होत नाही, म्हणजे परमार्थाकडे वासना ती वळत नाही. मग त्याच्याकरता काय आहे की निष्काम मनाने कुठलंही कार्य म्हणजे कुठलाही मनात या कामना न ठेवता जर तुम्ही निष्कामतेने जर उपासना कराल तर तुम्ही भगवंताकडे हळूहळू का होईना ओढले जातो. आणि ओढले जातो असं नाही, तर निष्काम मनाने केलं तर तुमचं पुण्य साधतं, त्याच्यानंतर किंवा पुण्य लाभतं म्हणा साक्षात. पण हेही नको, पुण्य लाभावं, साक्षात्कार व्हावा, प्रसन्नता कुठलीही गोष्ट मनात न ठेवता भगवंताची जर तुम्ही आराधना केली तर ह्या सर्व गोष्टी म्हणजे पुण्य, त्याच्यानंतर साक्षात्कार, प्रसन्नता, अभिलाषा हे सगळं तुमच्या मनात आपोआप घडून येतं. पण त्या आपोआप घडून येण्यासाठी सुद्धा तुम्ही मनातल्या वासना कमी करायला पाहिजे आणि कुठलीही अभिलाषा मनात ठेवू नये. असं तटस्थ वृत्तीने जर भगवंताचं नामस्मरण केलं तर तुम्हाला त्याचा फायदा होतो. आता कसा आणखीन एक सांगितलंय, सोपा उपाय गीतेमध्ये सांगितलाय की तुम्ही सगळं जे काय करता ते भगवंताला अर्पण करा. अर्पण भक्ती इतकी श्रेष्ठ आहे आणि आपलं मन मोकळं होतं. म्हणजे आज जे काय चांगलं वाईट कुठलं कर्म केलेलं असो ते सगळं भगवंताला, म्हणजे इव्हन तुम्ही उपासना जरी करत असाल तरी ती भगवंताला अर्पण करा की आजची उपासना देवा तुला अर्पण, म्हणजे मग तुमच्या डोक्यावर त्याचं ओझं राहत नाही आणि आपोआप त्या विषयाचं म्हणा ह्याचं चिंतन हळूहळू कमी होत जातं आणि आपण दुसऱ्या दिवशी आनंदी राहून सकाळी उठून पुन्हा दुसऱ्या दिवशीचं कर्म करू शकतो. म्हणजे काय की हे डोक्यावरचं ओझं कमी होण्याकरता किंवा मनावरचं दडपण कमी होण्याकरता अर्पण भक्ती ही सगळ्यात श्रेष्ठ आहे. त्याच्यामुळे तुमचा डोक्यावर भार राहणार नाही. आणि अशा तऱ्हेने जर तुम्ही भगवंताची उपासना केली तर तुम्हाला जरी उपासना दिवसभर श्रम झालाय पण ती उपासना केल्याशिवाय राहायचं नाही असं जरी असं मनात ठरवलं आणि त्याच्यामुळे मन कितीही कष्ट पडत असले की तरी पण समर्थ म्हणतायत की कल्पनेचा लेशही मनात राहणार नाही. म्हणजे उपासना करताना कुठलीही कल्पना येणार नाही, कारण आपण सगळं अर्पण करतोय. मग विचार करा की अर्पण करताना चांगल्याच कल्पना आल्या पाहिजे ना, वाईट कल्पना देवाला चालतील का? नाही. म्हणजे मग आपोआपच त्या वाईट कल्पनांचा नाश होईल. जय जय रघुवीर समर्थ.
59वा श्लोक आहे. मना कल्पना कल्पिता कल्पकोटी, नव्हे रे नव्हे सर्वथा राम भेटी. मनी कामना राम नाही जयाला, अति आदरे प्रीती नाही तयाला. आता मनालाच उपदेश केलाय. मना कल्पता कल्पना कल्पिता कल्पकोटी. काय आहे, परमार्थाची ओढ जर आपल्याला नसेल तर मनुष्य नुसत्याच कल्पना करत बसेल आणि त्या नुसत्या कल्पना करून काहीही फायदा होत नाही, ईश्वर प्राप्ती तुम्हाला होणार नाही. असं समर्थ सांगतात की मना कल्पिता कल्पना कल्पिता कल्पकोटी किती केलं तरी भगवंताची भेट काही त्याच्यामुळे होणार नाही. तुम्ही पूजा अर्चा जप अनुष्ठान अनेक क्रिया केला, इंद्रियांचा संयम केला, काम क्रोधांच्या विकारावर आळस म्हणजे आवर जरी घालायचा प्रयत्न केला तरी भक्तीची उत्कटता असल्याशिवाय तुम्हाला भगवंताचं दर्शन होणार नाही. त्याच्याकरता काय पाहिजे? धैर्य पाहिजे, तितिक्षा पाहिजे आणि निष्ठा आणि सातत्य, म्हणजे नित्यनेमाने कुठलीही उपासना केली तर तुमचं परमार्थामध्ये पाऊल पुढे पडत जाईल, नाहीतर आपलं पाऊल मागेच खेचल्या जातं. नुसती कल्पना करून काही भगवंत रामाची भेट होणार नाही. त्याचं कारण काय सांगितलंय की मनी कामना राम नाही जयाला. आता उगीच बडबड करत बसतो, बोलेल तो करील काय म्हटलंय त्याच्यासारखं खूप बडबड केली, खूप कामना मनात केल्या तर त्याच्यामुळे काय तुम्हाला काही प्राप्त थोडीच होणार आहे. आणि म्हणून समर्थ म्हणतायत की केल्याने होता है रे आधी केलेची पाहिजे. म्हणजे जे करून पहिले करा, केल्याशिवाय कुठलीही गोष्ट प्राप्त होत नाही. म्हणजेच काय सांगितलंय की प्रयत्नालाच परमेश्वर समजा. आपल्या अंतःकरणामध्ये चांगली आशा धरायची आणि त्यानुसार जर प्रयत्न केला तर प्रगती हळूहळू होईल. म्हणजेच काय, तेव्हा परमार्थ जेव्हा चांगल्या तऱ्हेने होईल तेव्हाच तुम्हाला ईश्वराचा साक्षात्कार होऊ शकतो, त्याच्यामुळे मनाची प्रसन्नता वाढू शकते. हे सगळं आणि ह्याच्याकरता काय आचरण चांगलं पाहिजे. जर आचरणच चांगलं नसेल तर तुम्हाला भगवंताची प्राप्ती होणारच नाही. त्या साधनेचा उद्देश जो असतो तो सात्विक असला पाहिजे. सात्विक उद्देश ठेवून मनात ठेवून साधना करायला पाहावी. नुसती आपली कामना पूर्ती होईल आणि आपण अध्यात्मात पुढे जाऊ असा आपल्याला खूप लाभ होईल असा विचार कधीही करू नये. रामाची भेट त्याच्यामुळे होणार नाही किंवा ईश्वरी साक्षात्कार सुद्धा होणार नाही. म्हणून मनामध्ये काम असं म्हटलेलं आहे समर्थांनी, काम आणि राम हे एकत्र मनात कधीच राहू शकत नाही. त्याच्यामुळे आपल्या ठिकाणी जो अहंकार आहे की मी हे करीनच, तो अहंकारही बाजूला सारला पाहिजे.
परमार्थामध्ये भगवंताविषयी प्रेम असावे लागते आणि ते निष्काम प्रेम असावे लागते. ईश्वरावर जेव्हा निष्काम प्रेम कराल, त्याच्याबद्दल आदरभाव ठेवाल आणि त्याला माझ्या स्वार्थ, माझं हे प्राप्त व्हावं, मला इतका पैसा मिळावा, माझा मुलगा इंजिनियर व्हावा, अशी कुठलीही आशा किंवा इच्छा कामना मनामध्ये न धरता, म्हणजे अशी मन इच्छा धरली तर भगवंताला वेठीला धरल्यासारखं होईल. तर असं भगवंताला वेठीला कधीही धरायचं नाही. आणि मग तुम्ही ईश्वराला वश करायचं ते प्रेमाच्या बळावर करा आणि ईश्वराची ओढ असली पाहिजे, शुद्ध प्रेम अंतःकरणात असलं पाहिजे. म्हणजे अंतःकरण जर वासनांनी कामनांनी म्हणा वासनांनी बरबटलेलं असलं तर ईश्वर तुमच्या भेटीला येणार नाही किंवा ईश्वराची भेट होणार नाही. 60वा श्लोक बघू. मना राम कल्प तरू कामधेनू, निधी सार चिंतामणी कायवानू, जयाचे नियोगे घडे सर्व सत्ता, तया साम्यता कायसी कोण आता. मना राम कल्प तरू कामधेनू म्हटलेलं आहे. पुन्हा त्यांनी मनाला उद्देश केलाय की अरे मना, रामाची तू भक्ती कर असं सांगत असताना ते सांगतायत की निष्काम होऊन ईश्वराची उपासना करायला हवी आणि प्रेमाने भक्तिमार्गाला लाग तरच तुला भगवंत प्राप्त होईल किंवा भगवंताची भेट होईल. कुठलीही कामना मनात ठेवून राम काही भक्ताला भेटत नाही. खरं तो भक्त कामकल्पद्रुम आहे. म्हणजेच त्यांनी सांगितलं आहे की समर्थ म्हणतायत की राम हा कल्पतरू आहे, कामधेनू आहे, चिंतामणी आहे, अपार ऐश्वर्याचा साठा त्याच्या ठिकाणी. याचा अर्थ काय आहे? कल्पतरू म्हणजे त्या कल्पतरू खाली बसून आपण जी इच्छा करतो ती पूर्ण होते. मग तुम्ही रामाची इच्छा केला तर ती पूर्ण होईल. कामधेनू म्हणजे जी इच्छा कराल ते तुम्हाला ती गाय देत. कामधेनू म्हणजे गाय, ती इच्छा पूर्ण करणारी गाय असते. चिंतामणी तो सुद्धा तुम्ही तो जर तुमच्या जवळ असला तर तुमची इच्छा पूर्ण करणारा होतो. म्हणजे समर्थ म्हणतात की राम कल्पतरू आहे, कामधेनू आहे, चिंतामणी आहे, त्याच्याजवळ ऐश्वर्य, अपार ऐश्वर्य आहे. असं त्याचं स्वरूप असताना त्याला तुम्ही जर त्याला प्रेमाने जर आळवलं तर ते सगळं तुम्हाला प्राप्त होईल. आणि जर ईश्वराबद्दल प्रेम नसेल तर तुम्हाला त्याचा प्रत्यय येणार नाही आणि काहीच प्राप्त होणार नाही. म्हणून सर्व भावाने त्याला शरण गेलं पाहिजे. त्याला शरण गेल्याशिवाय कुठलीही इच्छा पूर्ण होणार नाही.
ही सगळी जी साधनं सांगितली आहेत म्हणजे रामचंद्राची कशाचीच, भगवंताची कशाचीच तुलना होऊ शकत नाही. म्हणून त्यांनी सांगितलंय की त्रिभुवनात नाही असा तो आहे. त्रिभुवनात सुद्धा रामचंद्रासारखं ऐश्वर कोणाजवळ नसेल. त्याच्या प्राप्तीने सर्व सुख प्राप्त होईल. सुखाने तुम्ही राहू शकता. सुखाने राहू शकता म्हणजे काय? तुम्ही म्हणा म्हणजे संकट येणार नाही का? येतात, पण ती भोगण्याचं धैर्य पण तो देत असतो. म्हणजे त्याच्यासाठी भगवंताला प्राप्त करावं असं वाटत असेल तर सत्ता, संपत्ती आणि कीर्ती ह्याच्या मागे लागू नका, तेव्हाच तुम्हाला सुख मिळेल. नाहीतर त्याच्या मागे लागला तर सुख मिळत नाही. अनेक वेळा आपल्याला आपल्या ठिकाणी अपयश येतं आणि दुःखाचाच अनुभव येईल. जसा प्रपंचामध्ये सदैव सुखामागून दुःख, दुःखामागून सुख येत असतं, तसाच अनुभव तुम्हाला परमार्थात येईल आणि मग आपोआपच परमार्थाची ओढ कमी होईल. म्हणून त्यांनी सांगितलंय, समर्थ म्हणतात की कसोटीच्या वेळी, पहा बरं, कसोटीची वेळ आली, खूप तुमच्यावरती काहीतरी प्रसंग आला आणि त्यावेळेला कोणी नातेवाईक उपयोगी पडत नाही, पण तुम्ही भगवंताची जर इच्छा केली तर तो कुठल्याही प्रकाराने येऊन तो तुम्हाला मदत करतो. म्हणून विषयासंबंधी अहंकार आणि आसक्ती नसावी. विषयभोग मिळाला की त्याच्यामुळे काय होतं की आपला संताप वाढतो, खिन्नता वाढते आणि ते आकर्षण इतकं असतं की त्याच्यातून सुटण्यासाठी तुम्ही भगवंताला सुद्धा बोलवावं असं वाटत नाही. म्हणून त्यांनी सांगितलंय की सगळ्या आपत्तीतून सुटायचं असेल, सगळ्या शांत राहायचं असेल, समाधान मिळवायचं असेल तर रामचंद्राला शरण जा, म्हणजे त्याची आराधना करा. हे एक उत्तम साधन आहे. सद्गुरुनाथ महाराज की जय.